नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तू फक्त माझीच.
भाग अठ्ठावीस. मागील भागात आपण पाहिले, राजू देशमुख आणि सरिता देशमुख हे आपल्या रूममध्ये असतात. राजीव हे बातम्या पाहत असतात. सरिता ही राजवीरच्या विचारातच असते. तेवढ्यात बातम्यांवर प्रदीप वर्मा हा अपोजिशन पार्टीशी प्रश्न विचारतो. तो म्हणतो, तुम्हाला काय वाटतंय, ही केस कोण जिंकलं पाहिजे? त्यावर अपोजिशन पार्टीचे नेते म्हणतात, बघा, मला असं वाटते की माने कुटुंब ही केस जिंकायला हवी. त्यांच्यासोबत खूप वाईट झाले आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की राजीव देशमुख हे कसे नेते आहेत. ते जरी केस राजीव देशमुख जिंकले तर माने कुटुंबासोबत खूपच अन्याय होईल. राजीव देशमुख हे सर्व ऐकतात. ते खूपच चिंतेत येतात आणि सरिताही रडायला लागते. त्यावर राजीव देशमुख रागातच सरिताला ओरडतात. ते म्हणतात, हे काय आहे तुझं, का नेहमी रडत असते? त्यावर सरिताही खूपच घाबरते. राजीव देशमुख हे पुढे म्हणतात, तुला समजत का नाही, मी सर्व काही ठीक करेल. मी राजीव देशमुख आहे. मी नेहमी सर्व कामे बरोबर केली आहेत. मग तू रडत का आहे? यावर सरिता देखील त्यांच्याकडे रागाने पाहते. राजीव देशमुख हे म्हणतात, काय झाले, असे डोळे वटारून का बघत आहे, माझ्यावर विश्वास नाही तुला? त्यावर सरिता म्हणते, जेव्हा माझा मुलगा घरी परत येईल तेव्हाच मला तुमच्यावर असलेला विश्वास परत येईल. असे बोलून ती तिकडून रागात निघून जाते आणि राजीव देशमुख देखील तिला रागात पाहत असतात. आता पुढे देशपांडे यांच्या घरी विमला ही आपल्या रूममध्ये कुणालच्या चिंतेत असते. ती कुणालला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण कुणाल काय उत्तर देत नाही. त्यामुळे ती खूपच चिंतेत येते आणि खाली विनम्र यांच्याकडे लिव्हिंग हॉलमध्ये जाते. विनम्र हे हॉलमध्ये बसून पेपर वाचत असतात. तेवढ्यात तिथे विमला येते. विमला ही विनम्र यांना थोडी अडखळत म्हणते, अहो मी काय म्हणते. तिचं असं बोलणं ऐकताच विनम्र देखील पेपर वाचतच म्हणतात, हो बोला, ऐकतोय मी. त्यावर विमला म्हणते, मी काय म्हणते, आपण हायरिंगच्या पहिले कुणाल आणि जान्हवीकडे मुंबईला जाऊया. मला माझ्या चुकीचा एहसास झाला आहे. मी चुकीची होती की मी जान्हवीला समजावून नाही घेतले आणि तिच्यावर राग रुसून बसले. त्यावर विनम्र हे तिला शांत करत म्हणतात, विमला शांत हो, काही हरकत नाही, चुका माणसांकडूनच होतात. आत्ताच्या आत्ता तयारी करा, आपण लगेचच मुंबईला निघू. विमला खूपच खुश होते आणि विम विनम्र यांना म्हणते, हो, पण या गोष्टीचा कुणाल आणि जान्हवीला माहिती पडू नका देऊ. त्यावर विनम्रही तिला दिलासा देत म्हणतात, तू काळजी करू नको, त्यांना नाही माहीत पडणार की आपण तिकडे येत आहे. विमलाही खूपच खुश होऊन सर्व तयारी करायला जाते. तिकडे देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख हे राजवीरच्या चिंतेत असतात. सुनील तटेकर देखील तिथे असतो. सुनील तटेकर त्यांना म्हणतो, मी देखील ही केस जिंकण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण ते लोक पण यावेळेस खूप तयारीत आहे. त्यावर राजीव देशमुख हे खूपच रागात सुनील तटेकरला ओरडतात. ते म्हणतात, आता तू पण ही केस जिंकायच्या तयारीला लाग. आता तू मला सरळ कोर्टामध्येच भेटशील. सुनील तटेकर हा गपचूप आपली मान खाली करून तिकडून निघून जातो. तिकडे राजवीर हा तुरुंगामध्ये आपली मान खाली करून बेबस बसलेला असतो. तेवढ्यात तुरुंगाच्या बाहेर एक सूटबूट घालून व्यक्ती चालत येते. राजवीरला जाणवते की कोणी त्याच्यासमोर तुरुंगाबाहेर उभे आहे. तो आपली मान हळूवारपणे वर करतो आणि त्या व्यक्तीला पाहतो. तो व्यक्ती राजवीरला पाहून हसत असतो. त्याला पाहून राजवीर हा अरबळतो. त्यावर तो व्यक्ती राजवीरला म्हणतो, तुझ्या चेहऱ्याच्या हावभावाने वाटतं की तू मला ओळखत नाही. कमाल आहे, तुम्ही कधी विचारच नाही केला ज्या जान्हवीसाठी तू इकडे तुरुंगामध्ये सडत आहे त्या जान्हवीचा नवरा कोण आहे? मी कुणाल, जान्हवीची पसंत. हे ऐकताच तिथे बसलेला राजवीर हा उठतो आणि कुणालच्या दिशेने येतो आणि तुरुंगाच्या तळेवर आपले दोन्ही हात ठेवून कुणालचे वरून खालून निरीक्षण करतो आणि त्याच्या डोळ्यांमध्ये नजर टाकून म्हणतो, छान आहे, पण तू इकडे का आला आहे? त्यावर कुणाल उत्तर देतो, इकडे फक्त तुला भेटायला आलोय. मला पाहायचं होतं की कोण आहे हा राजवीर ज्याने माझ्या जान्हवीला एवढे दुःख पोहोचवले. कुणालच्या तोंडातून हे वाक्य ऐकताच की माझी जान्हवी, राजवीरच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि तो खूपच रागात येतो आणि रागातच कुणालला पाहत म्हणतो, बघितलं ना मला, आता जा इकडून. असे बोलून राजवीर हा पाठी वळतो. एवढ्यात कुणाल म्हणतो, काय झालं? तुझा आत्मा जळाली असेल हे ऐकून की जान्हवी माझी आहे. आणि तुला अजून एक सांगू, जान्हवी देखील माझ्यावर खूपच प्रेम करते. हे ऐकताच राजवीर खूपच रागात आला होता आणि तो रागातच आपले बुक्की आवळतो आणि कुणालकडे परत फिरून आपले दोन्ही हात तुरुंगाच्या सळीवर मारतो. कुणाल देखील आपले दात खात म्हणतो, माझा जीव करतो की आत्ताच्या आत्ता मी तुझा माझ्या हाताने गळा दाबून मारून टाकू. त्यावर राजवीर हा म्हणतो, मग मार ना मला, आत्ताच्या आत्ता संपवून टाक, कसला विचार करतोय? तुझं नशीब आहे कुणाल की मी पहिला राजवीर नाही राहिलो, नाहीतर मी तुला जिवंत जाळले असते. त्यावर कुणाल त्याला म्हणतो, मला माझ्या संस्कारांनी रोखून ठेवलं आहे. हे बोलताना कुणाल आपल्या हातामध्ये असलेली घडी काढतो आणि राजवीरच्या तुरुंगात फेकतो आणि म्हणतो, हे धर घडी आणि त्या घडीमध्ये तुझं जीवन आहे. आणि हो, परत एकदा सांगतो, जान्हवी माझ्यावर खूपच प्रेम करते. असे बोलून कुणाल तिकडून निघून जात असतो आणि परत एकदा जान्हवीचं कुणालवर असलेलं प्रेम ऐकून राजवीर हा रडायला लागतो. त्याला खूपच वाईट वाटत असतं की जान्हवी त्याची नाही आणि तो रडतच कुणालकडे ओरडून म्हणत असतो की कुणाल, मला मारून टाक, तुझ्या पाया पडतो. ते बोलून तो रडतच जमिनीवर पडतो. त्याची जगायची इच्छाच संपली होती. रात्रीची वेळ. सरिता ही राजवीरमुळे खूपच चिंतेत आलेली होती. ती रडतच देवाकडे प्रार्थना करत असते, देवा, माझ्या मुलाची रक्षा कर, मी तुझ्या पाया पडते. उद्या कोर्टामध्ये हेअरिंग आहे, तर राजवीरला या संकटातून बाहेर काढ, त्याची सजा मला दे, पण माझ्या लेकाला वाचव. असे बोलून ती रडत असते. जान्हवी देखील आपल्या घरी शांतपणे झोपली होती तेव्हाच ती कुणालचे नाव मोठ्याने घेऊन दचकून उठते. त्या आवाजाने तिच्या बाजूला असलेला कुणाल देखील उठतो आणि जान्हवी खूपच घाबरत कुणालला म्हणते, कुणाल तुम्ही ठीक तर आहात ना? मला स्वप्न पडलं की त्या राजवीरने तुम्हाला गोळी मारली. या स्वप्नाने जान्हवी ही खूपच घाबरलेली असते. कुणाल तिला समजावत म्हणतो, हो जान्हवी मी ठीक आहे. असे बोलून कुणाल हा तिला पाणी द्यायला देतो आणि म्हणतो, जस्ट रिलॅक्स जान्हवी, घाबरू नको, ते फक्त एक वाईट स्वप्न होतं, शांतपणे झोप, उद्या कोर्टाची हेअरिंग आहे. असे बोलून कुणाल हा जान्हवीला झोपी घालतो. इकडे राजवीर हा तुरुंगामध्ये जान्हवीच्याच विचारांमध्ये असतो. उद्या त्याच्या कोर्टाची हेअरिंग आहे तरी देखील तो अजून झोपला नाही. त्याला झोपच लागत नव्हती. तो आपल्या कल्पनामध्ये होता. जान्हवी आणि तो मस्त रात्रीच्या वेळी समुद्रकिनारी चांदण्यांनी भरलेल्या आकाशाखाली एकांतात बसलेले आहे. जान्हवी देखील त्याला पाहून लाजतच स्माईल देत असते आणि राजवीर हा देखील जान्हवीच्या नजरेत नजर घालून एकटक पाहत असतो. तो जान्हवीला किस करायला आपले हात पुढे करतो. एवढ्यात त्याचे हात हे जाड पडतात आणि तो आपल्या हातांकडे पाहतो तेव्हा त्याला आपल्या हातात हातकड्या दिसतात आणि त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल देखील नाहीशी होते आणि जान्हवी देखील तिथून निघून हळुवारपणे जाते आणि अशा प्रकारे हा त्या कल्पनेमधून बाहेर पडतो आणि राजवीरच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. संग्राम देखील त्याच्या बाजूला झोपलेला असतो. त्याचीही झोप उघडते. संग्राम हा राजवीरला म्हणतो, छोटे साहेब तुम्ही परेशान दिसत आहात, काय झाले? त्यावर राजवीर उत्तर देतो, परेशानी कसली परेशानी, उद्या तर मला खूपच सुकून भेटणार आहे. या जगासमोर माझ्या जान्हवीसमोर माझा आत्मा खूपच सुकून भेटेल. जेव्हा सर्व मला शिव्या देतील, माझ्याबद्दल उलटसुलट बोलतील, मला खूप साऱ्या बद्दुआ देतील. तुला तर माहीतच आहे संग्राम की मला कोणी अजूनपर्यंत उलटसुलट नाही बोललं. ते सर्व माझ्या भीतीने माझी खोटी तारीफ करत होते, पण आता ते सर्व जे त्यांच्या मनात माझ्याबद्दल आहे ते बोलतील आणि आता मला माझ्याबद्दल खरं तेच ऐकायचं आहे. माझं जीवन हे आता पूर्णपणे अंधारात गेलं आहे. संग्राम त्याचं बोलणं गपचूप ऐकत होता. राजवीर पुढे बोलतो, झोप संग्राम झोप, उद्या कोर्टाची हेअरिंग आहे. असे बोलून राजवीर देखील आपले डोळे बंद करतो. दिवस उजाळतो. आजचा दिवस हा सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा असणार होता, कारण आजच कोर्टाची हेअरिंग होती. सकाळची वेळ. राजू देशमुख आणि सरिता देशमुख हे तयार होऊन कोर्टाकडे जायला आपल्या गाडीत बसतात. त्यांनी आज सेक्युरिटीचा खूपच बंदोबस्त केला होता. हे दोघांच्याही चेहऱ्यावर दिसत होते की ते खूपच चिंतेत आहे की आज काय होणार. तिकडे राजवीरला देखील पोलीसवाले हातकडी घालून तुरुंगाच्या बाहेर काढतात आणि कोर्टात द्यायला निघतात. जान्हवी आणि कुणाल हे देखील आपल्या गाडीने कोर्टाकडे पोहोचतात. सर्व मीडिया त्यांच्या गाडीच्या पाठी असते. जशी जान्हवी आणि कुणाल गाडीच्या बाहेर पडतात, संपूर्ण मीडियावाले त्यांच्यावर माईक घेऊन प्रश्नांचा वर्षाव करतात. कुणाल हा त्या सर्वांना कसे तरी जान्हवी आणि त्याच्याकडून लांब करतो आणि कोर्टाकडे जायला निघतो. तेवढ्यातच जान्हवी आणि कुणाल पाहतात खूप लोकांची गर्दी ही कोर्टाच्या बाहेर उभी होते आणि त्यांच्या हातात We want जस्टिसच्या पाट्या आहेत आणि सर्वजण राजीव मुर्दाबाद याच घोषणा करून राजीव देशमुख यांचा निषेध करत आहेत. हे सर्व लोक आता जान्हवीच्या सोबत होते. यामुळे जान्हवीचा आत्मविश्वास अजूनच वाढत होता आणि ती गंभीरपणे कोर्टामध्ये जाते. कोर्टामधले वातावरण काही वेगळेच होते. माने कुटुंब आणि देशमुख कुटुंब हे अगदी जवळजवळ बसलेले होते आणि सर्वांच्या चेहऱ्यावर चिंतेचा भाव होता. जज साहेब हे सर्वांना ऑर्डर म्हणून शांत करत होते. थोड्याच वेळात तिकडे पोलीसवाले हे राजवीरला घेऊन येतात. राजवीरच्या हातात हातकड्या होत्या आणि त्याची नजरही खाली होती. तो हळूवारपणे कटघऱ्याच्या दिशेने जात होता. कोर्टामध्ये बसलेले सर्वजण राजवीरलाच पाहत होते. राजवीर हा कटघऱ्यामध्ये जाऊन उभा राहतो. राजवीरला पाहून सरिताच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि राजवीर हळूच आपली नजर वर करतो आणि कोर्टामध्ये बसलेल्या लोकांकडे पाहतो. त्याचे लक्षही जान्हवीकडे जाते आणि तो जान्हवीला पाहून स्माईल देतो. जान्हवी देखील त्याला एकटक पाहत असते. कुणाल हा जान्हवीचा घट्ट हात पकडतो आणि जान्हवी देखील हे राजवीर समोर कुणालच्या हातात हात देते. हे पाहून तिथे उभा असलेल्या राजवीरला खूप दुःख पोहोचते. जज साहेब ऑर्डर म्हणून हेअरिंगला सुरुवात करतात की राजवीर मध्येच म्हणतो, जज साहेब, हेअरिंग सुरू होण्याच्या पहिली मला काही बोलायचे आहे, मी बोलू शकतो का? त्यावर जज साहेब राजवीरला परमिशन देतात. सर्वजण खूपच अरबळतात, खास करून सरिता, की राजवीर आता काय बोलणार आहे. राजवीर हा संविधानावर हात ठेवून म्हणतो, मी आता जे काही बोलेल ते खरं बोलेल, असे बोलून तो सुरुवात करतो. राजवीर म्हणतो, मी ऐकले आहे की ज्याच्यामध्ये खरे बोलण्याची ताकद असते त्याची खूप इज्जत असते. मग आता मी माझी गेलेली इज्जत परत आणण्याचा छोटासा प्रयत्न करतो. राजवीर हा त्याच्या वडिलांकडे म्हणजेच राजीव देशमुख यांच्याकडे पाहून मोठ्याने म्हणतो, पण ही गोष्ट माझ्या बाबांना नाही समजत. हे बघा बाबा, तुमची कोणीच इज्जत नाही करत. तुम्ही लोकांच्या हृदयामध्ये आपली भीती बसवून ठेवली आहे. ही इज्जत नाही आहे बाबा. राजीव देशमुख हे लाजेने आपली मान खाली घेतात. सुनील तटेकर हा मध्येच उभा राहून ऑब्जेक्शन माय लॉर्ड म्हणून ओरडतो. जज साहेब ते त्याच्या ऑब्जेक्शनला ऑब्जेक्शन ओव्हररूल्ड म्हणून खारिज करतात आणि राजवीरला म्हणतात, हा राजवीर, पुढे बोल. राजवीर पुढे बोलतो, मी जे हे आज करत आहे ते यासाठी नाही करत आहे की मला सजा नाही भेटली पाहिजे, ना यासाठी की मी कोणाच्या हृदयात माझ्याप्रती एक सॉफ्ट कॉर्नर पैदा करत आहे. जज साहेब, मी खूपच वाईट कामे केली आहे आणि मला त्याची सजा भेटलीच पाहिजे. मला सर्वांसाठी एक सबक बनायचं आहे. राजवीर हा मीराबाई यांच्याकडे पाहून म्हणतो, आणि काकू, मी तुमची माफी मागतो. मला माहीत आहे की माझी माफी ही करणला परत नाही आणू शकत आणि नाही मला या सर्वांची माफी पाहिजे. फक्त हे सांगत आहे की माझ्याकडून खूपच मोठी चूक झाली आहे. असे बोलून तो पुढे जान्हवीकडे पाहतो आणि तिला म्हणतो, आई जान्हवी, तू तर एक सूर्याची किरण आहे जी आमच्यासारखे गुन्हेगारांना अक्कल घडवून देण्यासाठी बनली आहे. आणि हो कुणाल, जान्हवी ही सूर्याची किरण तुझ्यासारख्या नेक माणसावरच पडू शकते. देवाने आमच्यासारख्या लोकांसाठी अंधार ठेवला आहे. तुझ्याकडून पण मी माफी मागतो.
की मी तुझ्या जान्हवीला दुःख पोहोचवले. राजवीर आपले दोन्ही हात जोडून जज साहेबांना म्हणतो, बस जज साहेब, आता काहीच बोलायचे आणि ऐकायचे राहिले नाही. मी माझा गुन्हा कबूल करतो. माझी विनंती आहे की तुम्ही मला फा फाशीची शिक्षा सुनवा. राजवीरचं हे बोलणं ऐकताच सर्वांना धक्का बसतो. जान्हवी देखील खूपच आश्चर्यचकित होते आणि डोळे मोठे करून राजवीरकडे एकटक बघत असते. मात्र सरिता हे ऐकून रडायला लागतात. एवढ्यातच राजू देशमुख हे मोठ्याने ओरडतात आणि छातीला हात लावत जमिनीवर कोसळतात. हे पाहून सरिता आणि राजवीर दोघे खूप घाबरतात. जज हेअरिंगमध्येच थांबवतात आणि म्हणतात, राजू देशमुख यांची अचानक तब्येत खराब झाल्यामुळे ही हेअरिंग पाच दिवस पुढे ढकलली गेली आहे. हे ऐकून सर्वजण कोर्टाच्या बाहेर पडतात. राजवीर यामुळे खूप दुःखी होतो. हॉस्पिटलमध्ये राजू देशमुख हे ॲडमिट असतात. ते ते बेडवर आराम करत असतात. तेवढ्यात तिकडे सरिता येते आणि राजू देशमुख यांना म्हणते, तुम्हाला काय वाटतंय राजू साहेब, हे सर्व नाटके करून तुम्ही माझ्या लेकाला वाचवू शकता? त्यावर राजू देशमुख तिला म्हणतात, हो, त्याने कितीही पागलपण केला तरीही मी त्याला वाचवून राहणार. माझे काही मित्र आहे, ते आपली मदत करतील. त्यावर सरिता म्हणते, सर्व मीडियामध्ये बदनामी होत आहे. मला नाही वाटत आता आता कोणताच तुमचा मित्र कामी येईल. राजू देशमुख हे तिला म्हणतात, हे काय बोलत आहे तू सरिता, माझ्यावरचा विश्वास कमी झाला वाटतं. सरिता उत्तर देत म्हणते, कमी नाही, पूर्णपणे संपला आहे. तुम्ही माझ्या राजवीरला नाही वाचवू शकत. असे बोलून सरिता ही रडतच निघून जाते. रात्रीची वेळ. रवी हा राजवीरला भेटायला आलेला असतो. तो रडतच राजवीरला म्हणतो, हे काय केलं तू? का तुझा गुन्हा कबूल केला? त्यावर राजवीर रवीला म्हणतो, रवी, मी तुला कसं सांगू की जेव्हा मी माझा गुन्हा कबूल केला तेव्हा माझ्या काळजाला किती सुकून भेटला. रवी हा त्याला रडतच म्हणत असतो, का राजवीर पागलपण करत आहे? तुझ्याबिना मी कसा जगेल? माझा तुझ्याशिवाय दुसरा कोणीही मित्र देखील नाही आणि मी तर तुला माझा भाऊ मानतो. यावर राजवीर चिडत रवीला म्हणतो, भाऊ? कसला भाऊ मानतो तू मला? अरे जर तू मला भाऊ मानत होता तर जेव्हा देखील मी काही वाईट करत होतो तर थांबवलं का नाही? रवी हा रडतच म्हणतो, मग आता थांबव राजवीर, तुला झाला ना तुझ्या चुकीचा पस्तावा, मग बस. त्यावर राजवीर रवीला रवी, पस्तावा होऊन काही नाही, मला माझ्या गलतीची सजा भेटलीच पाहिजे. असे बोलताना राजवीरच्या डोळ्यात देखील पाणी जमा झाले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.